छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या आणि इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावरील सुनावणी पूर्ण झाली. दोन्ही बाजूकडून जोरदार युक्तिवाद करण्यात आला. त्यानंतर न्यायालयानं मंगळवारपर्यंत निकाल राखून ठेवलाय. छत्रपती शिवराय आणि शंभूराजे यांच्याविषयी प्रशांत कोरटकरनं अवमानकारक वक्तव्य केली आहेत. तसंच इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना कोरटकरनं धमकी दिली आहे. या प्रकरणी कोरटकर विरोधात जुना राजवाडा पोलिसात गुन्हा दाखल झालाय. या खटल्यात कोरटकरला अटकपूर्व जामीन मिळाला. कोरटकरच्या जामिनाविरोधात सकल मराठा समाज आक्रमक झालाय. त्यानंतर पोलिसांनी प्रशांत कोरटकरच्या अटकपूर्व जामीन अर्जावर आक्षेप घेतला. या प्रकरणी न्यायमूर्ती DV Kashyap यांच्यासमोर आज सुनावणी झाली. प्रशांत कोरटकरच्या वतीनं ॲडव्होकेट सौरभ घाग यांनी बाजू मांडली. प्रशांत कोरटकर सुनावणीसाठी ऑनलाईन उपस्थित राहणार आहे. पोलिसांच्या तपासात कोरटकरचं सहकार्य आहे. नैसर्गिक न्याय तत्वानं त्याला जामीन मंजूर करावा असा युक्तिवाद केला. त्यावर जिल्हा सरकारी वकील विवेक शुक्ल यांनी आक्षेप घेतला. कोरटकरचे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी घनिष्ठ संबंध आहेत, त्यामुळं पुरावे नष्ट होण्याचा धोका आहे, त्याला जामीन देऊ नये असा युक्तिवाद केला. इंद्रजित सावंत यांच्या वतीनं ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी बाजू मांडली. मोबाईल हॅक झाल्याचं कोरटकरनं खोटं सांगितलं. समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी या उद्देशानं त्यांनी वक्तव्य केली आहेत. कोरटकरचे वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संबंध असून त्यांच्या सूचनेनुसारच त्यानं मोबाईलमधील डाटा डिलीट केला आणि त्यानंतरच मोबाईल फोन पोलिसांकडे जमा केल्याचं ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी सांगितलं. चलाख असणाऱ्या कोरटकरकडून पुरावे नष्ट होण्याचा धोका आहे असा युक्तिवाद करत कोरटकरच्या जामीन अर्जावर जोरदार हरकत घेतली. या प्रकरणाची सुनावणी पूर्ण झाली. आता मंगळवारी कोरटकरच्या जामीन अर्जावर निकाल येण्याची शक्यता आहे.